कृष्ण जन्माष्टमी, कृष्णांचा जन्मोत्सव प्रत्येकाने साजरी करावा. या पूजेने घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ज्यांना मुलबाळ होत नाहीये किंवा आपल्या असलेल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावे, त्यांनी भरपूर प्रगती करावी यासाठी प्रत्येकाने अशी कृष्ण जन्माष्टमीची पूजा घरी नक्की करावी. या पूजेचे अनेक फायदे आहेत, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद येतो. आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी येते तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला पूजा अगदी सोप्या पद्धतीने घरी कशी करायची, या पूजेला काय एवढं महत्त्व आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, या उपवासाला कुठले पदार्थ खाल्ले पाहिजे, या पूजा मांडणीची उत्तर पूजा म्हणजे पूजेचं विसर्जन कधी करायचं, कुठल्या साध्या सोप्या सेवा करायच्या आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे म्हणजे श्रीकृष्ण जयंती ही 15 ऑगस्टला शुक्रवारी आहे आणि 16 ऑगस्टला शनिवारी gopalkala आहे. ठीक आहे, तर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा 15 तारखेच्या रात्री म्हणजे 15 तारखेला शुक्रवार आहे. शुक्रवारी रात्री आपण 12 वाजले की तेव्हा आपण मग नंतर दुसऱ्या दिवशी 16 तारीख सुरू होते, शनिवार सुरू होतो, बरोबर. तर 15 म्हणजे शुक्रवारचा दिवस संपून जेव्हा रात्री 12 वाजतील तर तेव्हा 12 वाजेच्या आत अशी पूजा मांडणी करून ठेवायची आहे. त्यानंतर 12 वाजून 39 मिनिटांनी आपण सगळ्या सेवा वगैरे करत असतो. तर त्यामुळे बघा बऱ्याचदा या बाबतीत भरपूर गोंधळ होत असतो, म्हणून मी परत एकदा नीट सांगते. 15 तारखेला शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण दिवस गेल्यानंतर रात्री जेव्हा 12 वाजतील तर ते त्याच्यानंतर आपल्याला अशी ही पूजा मांडणी करून किंवा 12च्या आधी पूजा मांडणी करा, 12 ते 12:39 मध्ये तुम्ही सेवा वगैरे करू शकता. आणि 12:39ला, ठीक 12:39ला आपल्याला श्रीकृष्णांचा पाळणा हलवायचा असतो. तर अशी अगदी ही सोपी पूजा, तर बघा खूप सोपी पूजा मांडणी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केल्यामुळे ज्यांना मुलबाळ होत नाहीये त्यांना मुलबाळ मिळतं, त्यांना संतान प्राप्ती होते. ज्यांना मुलबाळ आहेत तर त्यांच्या मुलांचं आरोग्य उत्तम राहतं, ते त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात. अर्थातच आपल्या घरामध्ये जे काही कृष्ण आहे, राधा आहे, त्यांच्या चांगल्या भवितव्यासाठी प्रत्येक आई वडिलांनी आपल्या घरामध्ये अशी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे. घरामध्ये पाळणा हलवायचा आहे, कारण हा एक जन्मोत्सव असतो, हा एक आनंदाचा क्षण असतो. ताई आमच्या घरी करत नाहीये वगैरे तर असं काहीही नाहीये. बघा हा एक जन्मोत्सव आहे, म्हणजे श्रीकृष्णांचा हा जन्मोत्सव आपण साजरी करतो आणि हा एक आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे असं काही नाही की आमच्याकडे आत्तापर्यंत केलं नाही म्हणून मी करू शकत नाही, असं बिलकुल नाहीये. तुम्ही करू शकतात, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ना तर तुम्ही 100% करावं. कळालं? तर तारखांबाबतीत तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर ती दूर झाली असेल अशी मी अपेक्षा करते.
आता मी पटकन तुम्हाला पूजा कशी करायची ते दाखवते. तर सगळ्यात पहिले बघा, ही पूजा मांडणी, थोडंसं डेकोरेशन वगैरे तुम्ही करू शकता तुमच्या यथाशक्तीने. आता बघा, मी इथे चौरंगा घेतला आहे, त्याच्यावर वस्त्र अंथरलं आहे. त्यानंतर श्रीकृष्णांची तिकडे dahi handi ठेवलेली आहे, मोरपीस आहे, श्रीकृष्णांना मोरपीस आवडतात. त्यानंतर श्रीकृष्ण जिथे कृष्ण असतात तिथे गाय वासरू असते, गाय वासरू ठेवलेली आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त पाळणा, पण पाळणा लागेल, पाळणा नसेल तर तुम्ही दोरीने सुद्धा बांधू शकता. जसं आपण लहान बाळांचा झोका बांधतो, पाळणा बांधतो दोरीने, तसा सुद्धा तुम्ही बांधू शकता, हरकत नाही. देवाराच्या इथे दोन खांबांना तुम्ही दोरीने पाळणा बांधा आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी कापड टाकून त्यामध्ये कृष्णांची मूर्ती ठेवू शकतात. पण पाळणा हलवण्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, ज्यांना मुलबाळ होत नाहीये त्यांनी तर नक्की ही सेवा करावी. अतिशय प्रभावी सेवा आहे खूप. म्हणजे या गोष्टीमुळे तुम्ही जर असे श्रीकृष्णांची जन्माष्टमी साजरी केली, पाळणा हलवला, तर तुमच्या घरात सुद्धा नक्कीच पाळणा हलेल. आता पूजा मांडणी कशी करायची ते मी सांगते. शुक्रवारी रात्री तुम्हाला 12च्या आत काही तयारी करून ठेवायची आहे. आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला पूजा जवळून दाखवते की कसं आपल्याला सुरुवात करायची आहे. इकडे बघा, या साईडला मी छान अशी रांगोळी काढलेली आहे, गाय वासरू आहे, त्यानंतर तुळशी आहे, श्रीकृष्णांची रांगोळी आहे. तुम्ही जमेल तशी छोटी मोठी काहीही साधी रांगोळी काढा, कारण प्रत्येक पूजेमध्ये रांगोळीला खूप महत्त्व असतं. आता बघा, इथे मी दिवा अगरबत्ती लावून घेतलेली आहे. काही गोष्टी मी आधीच ठेवलेल्या आहे. एवढी साधी सोपी तयारी करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही लाइटिंग लावू शकता. जसं आपण आपल्या घरी मुलांचा बर्थडे असल्यावर कसं सेलिब्रेशन करतो, त्याप्रमाणे तुम्ही पाहिजे तसं छोटं मोठं जे सजावट आहे ते तुम्ही करू शकता. आता सगळ्यात पहिले कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण दिवा अगरबत्ती लावून करतो. मी दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिव्याला फूल अर्पण करू. यानंतर आता गणपती बाप्पांची आपल्याला पहिले स्थापना करायची आहे. तामणामध्ये आपल्याला मूर्ती घ्यायची आहे गणपती बाप्पांची. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस दुधाने, परत 11 वेळेस पाण्याने, म्हणजे तुम्ही ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः असं 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस परत तुम्ही दुधाने आणि परत 11 वेळेस पाण्याने, असं तुम्ही अथर्वशीर्ष म्हणा किंवा ओम गंगणपते नमःचा तुम्ही जप केला तरी पण चालेल. त्यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसायची आहे आणि त्यानंतर खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. आणि आता आपण पूजेला समोर बसणार आहे, तर त्यामुळे आपल्या उजव्या हाताला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल मी अर्पण करते. गणपती बाप्पा, मी तुम्हाला जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे.
त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचे आणि नमस्कार करायचे की हे बाप्पा, मी ही साध्या भोळ्या मनाने पूजा करत आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडू द्या, असं आपल्याला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. आता गणपती बाप्पांची आपली स्थापना करून झाली. आता त्यानंतर तुम्हाला जे बाळकृष्ण आहे तर त्यांची मूर्तीचा अभिषेक करायचा आहे, त्यांची तुम्हाला स्थापना करायची आहे. आता बघा, बाळकृष्णांची जी मूर्ती जी आहे तर ती आपल्याला लागेलच. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असलीच पाहिजे. बाळकृष्णांची मूर्ती मी तामणामध्ये ठेवलेली आहे. आता बघा, बाळकृष्णांची मूर्ती जेव्हा तुम्ही अभिषेक कराल तर त्यावेळेस तुम्ही एक वेळेस तुम्हाला पुरुषसूक्त म्हणायचं आहे, जमल्यास 16 वेळेस. त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. यूट्यूबला या सगळ्या गोष्टी तुम्ही लावल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे किंवा तुम्हाला या सगळ्या गोष्टी नाही जमत आहे तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं बोललं तरी चालेल. बघा, 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. यानंतर 11 वेळेस परत दुधाने किंवा पंचामृताने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं 11 वेळेस पंचामृताने, परत 11 वेळेस पाण्याने आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त जमल्यास तुम्ही एक एक वेळेस करून अभिषेक केला तर अतिउत्तम. आता मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीवर जे आपण अभिषेक केलेला आहे त्याचा तीर्थ नवरा बायकोने दोघांनी मिळून घ्यायचा आहे. कारण जर तुम्हाला संतान प्राप्ती बाबतीत काही समस्या असतील आणि त्यासाठी तुम्ही जर ही सेवा करणार असाल तर हे तीर्थ जे आहे दोघं नवरा बायकोने हे प्राशन करायचं आहे. हे तीर्थ अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यावर आपण सेवा करून, बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपण सेवा करून ते तीर्थ जे आहे तर ते निर्माण झालेलं असतं. आता बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घेतली आहे. आता या मूर्तीला आपण छान वस्त्र वगैरे परिधान करायचे, नवीन वस्त्रांना. आता बघा, तुम्ही तुमच्याकडे आधीचे असतील तर ते पण चालेल, ते छान स्वच्छ करून घ्या. आता बघा, हे बाळकृष्णांचं हे छान वस्त्र मला मिळालेलं आहे. आता मी बाळकृष्णांच्या मूर्तीला छान वस्त्र परिधान करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे वस्त्र परिधान केले. आता बाळकृष्णांच्या डोक्यावर आपण मुकुट, हे बघा मोरपिसाचा मुकुट आहे, तर मुकुट मी लावते. त्यानंतर हे कंगन आहे छोटंसं, त्यांच्या हातामध्ये घालण्यासाठी कंगन घातलेलं आहे. आणि आता बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ते बघा, मी पाळणा छान सुंदर सजवला आहे.
यावर मी पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर तुळशीचे पानं आहेत. बाळकृष्णांना आपल्याला तुळशीपत्र अर्पणच करायचं असतं. तर आता ही मूर्ती जी आहे ही मी छान व्यवस्थित इथे पाळण्यामध्ये ठेवून घेते. व्यवस्थित ठेवा की जेणेकरून पाळणा हलवताना मूर्ती पडली नाही पाहिजे. ठीक आहे. आता बाळकृष्णांची मूर्ती ठेवलेली आहे. बघा, तुम्ही अभिषेक शंखाने सुद्धा करू शकता. ठीक आहे, शंखाने पाणी अर्पण करून तसा सुद्धा अभिषेक करू शकतात किंवा पळी पळी चमच्याने किंवा तांब्याने सुद्धा पाणी अर्पण करू शकतात. आता बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करू. हे बघा, इथे छान असं गुलाबाचं फूल आहे. तर फूल मी वरती नाही ठेवत पाळण्यावर, कारण तो पडून जाऊ शकतो. फूल अर्पण केलेलं आहे. आता बघा, गाय वासरू जे आहे तर त्यांना पण आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तर अशी ही पूजा मांडणी आपल्याला करून ठेवायची आहे. आणि त्यानंतर 12:39च्या आधी 12 ते 12:39 मध्ये तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा, सेवा करण्याच्या आधी आपल्याला नैवेद्यसुद्धा अर्पण करायचं आहे. आता नैवेद्यामध्ये बघा, मी इथे फळं घेतलेले आहे. संत्री आहे, सफरचंद आहे, केळी आहे, त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आहे. त्यानंतर गोपाळकालाला आपल्याला जो नैवेद्य असतो पोह्यांचा, दही पोह्यांचा नैवेद्य, तर तो हा नैवेद्य आहे. त्यानंतर पंजिरी, धने आणि गूळ आणि बऱ्याचशा गोष्टी यामध्ये मिक्स करून तुम्ही यूट्यूबला जर टाकलं की गोपाळकाला प्रसाद किंवा नैवेद्य किंवा पंजिरी कशी तयार करावी तर त्याचीसुद्धा तुम्हाला रेसिपी मिळेल. धने आणि गुळाचीही बनवलेली असते. तर तुम्हाला जेवढे जास्त चॉकलेट वगैरे लहान मुलं असतील तर तुम्ही चॉकलेट म्हणून सुद्धा नैवेद्य यामध्ये दाखवू शकता. तर हा सगळा नैवेद्य आपल्याला इथे अर्पण करायचा आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावर मी नैवेद्याचं ताट ठेवते. त्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. एक पाण्याचा ग्लास पण इथे ठेवू आणि नैवेद्य आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. ठीक आहे. तर अशी ही पूजा जी आहे 12:39च्या आत या सर्व गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सेवा काय करायची आहे. यासोबतच सेवा बघा, गीतेचा 15वा अध्याय, त्यानंतर गीतेची 18 नावे आणि श्रीकृष्णांचा मंत्र मी तुम्हाला सांगते. मंत्र आहे क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस म्हणजे 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस तुम्हाला सामुदायिक म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही यासोबत बघा सगळे मिळून कृष्णांचे भजनसुद्धा म्हणू शकतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी भजनांचा कार्यक्रम असतो. कृष्णाचे जे काही मंत्रस्तोत्र आरती येत असतील तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ठीक 12:39 वाजता आपल्याला हा जो पाळणा आहे तर हा हलवायचा आहे. घरातल्या प्रत्येकाने पाळणा हलवायचा आहे. बाळकृष्णांचा असा पाळणा घरामध्ये हलवल्यामुळे घरामधले दुःख, संकट, अडचणी या सगळ्या नाहीशा होतात. आपल्या घरामध्ये आपलं घर हे गोकुळाप्रमाणे सजलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातील जे काही मुलं मुली वगैरे आहे तर त्यांचं आरोग्य उत्तम राहतं, ते त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात. तर त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे नक्की अशी साधी सोपी बघा पूजा अगदी सोपी आहे, फार काही याला अजिबात करायचं नाही आहे. तुम्ही फक्त सिंपल अगदी साध्या पद्धतीने पाळणा देवाराच्या इथे ठेवला आणि रात्री सेवा करून पाळणा हलवला 12:39 वाजता तर ते सुद्धा चालेल. ठीक आहे.
आता बघा, उपवासाच्या बाबतीत बऱ्याच स्त्रियांना बरेच प्रश्न असतात. तर उपवास जो आहे तो आपल्याला 15 तारखेला शुक्रवारी संपूर्ण दिवस उपवास धरून दुसऱ्या दिवशी gopalkala आहे. तर गोपाळकालाचा जेव्हा आपण नैवेद्य वगैरे घेऊ किंवा या गोष्टी तुम्ही नैवेद्यामधल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला या गोष्टी आपल्याला खाऊन मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. म्हणजे शुक्रवारी संपूर्ण दिवस उपवास धरून मग तो 16 तारखेला तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी, दुपारी सोडलं तरीसुद्धा चालेल, अशा सोप्या पद्धतीने. आणि उपवासाला शक्यतो अगदी तिखट खारट पदार्थ खात नाही, गोड पदार्थ, फळं, दूध वगैरे खाऊन आपल्याला उपवास करायचा आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी अशाच सोप्या पद्धतीने पूजा केली जाते आणि फार काही नाही आहे, पण या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जमेल तेवढा जास्त वेळेस जप करायचा आहे. ही सगळी पूजा चालू असताना पण, आत्ता मी तुमच्याशी बोलते म्हणून नाही तर पूजा चालू असताना पण तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते दान करा. आणि समजा कोणाला मासिक धर्म आहे तर पूजा करता येणार नाही, पण तुम्ही मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा तुम्ही जप करू शकता. सुतक असेल तर अर्थात आपल्याला पूजा वगैरे करता येत नाही. तर हेच काही थोडेफार नियम आहेत. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने नियमांनी आपल्याला ही बाळकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे की जेणेकरून भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येईल. तर ही पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.